नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. ठाणे महानगरपालिकेची 8 सप्टेंबरपर्यंत 417 कोटी रुपयांची वसुली झाली आहे. गेल्या वर्षीपेक्षा 39 कोटी रुपयांनी ही वसुली जास्त असल्याचं महापालिका प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आलं आहे. ठाणे महानगरपालिकाच्या तिजोरीमध्ये 417 कोटी रुपयांचा मालमत्ता कर जमा झाला आहे. महानगरपालिकेने नुकतीच 10% सवलत जाहीर केली होती. तिचा ठाणेकर नागरिकांनी फायदा घेतला आहे आणि त्यामुळे 8 सप्टेंबरपर्यंत तब्बल 417 कोटी रुपयांची वसुली झाली आहे. ठाणे महानगरपालिकेच्या मालमत्ता कर विभागाला 817 कोटी रुपयांचं, 819 कोटी रुपयांचं लक्ष्य देण्यात आलं आहे. त्यापैकी 417 कोटी रुपये वसूल करण्यात पालिकेला यश आलं आहे. प्रभू श्रीरामाचा अवमान केल्याप्रकरणी ठाणे शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चा आणि हिंदू संघटनांकडून तीव्र आंदोलन करण्यात आलं आहे. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्या उपस्थितीत हा प्रकार घडला होता. याचा विरोध भाजपच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. या आंदोलनामध्ये शहर अध्यक्ष संजय वाघुले, आमदार संजय केळकर, जिल्हाप्रमुख नरेश म्हस्के, भाजप प्रदेश सचिव संदीप लेले, त्याचप्रमाणे इतरही मान्यवर सहभागी झाले होते. आंदोलनकर्त्यांनी शरद पवार यांच्यावर हिंदू देवतांचा अपमान करण्यास समर्थन करत असल्याचा आरोप केला. त्यांच्या भूमिकेच्या विरोधात संतप्त निषेध नोंदवला. हिंदू संघटनांनी या प्रकारामुळे भावनिक दुखापत झाल्याचं सांगत भविष्यात अशा घटनांना रोखण्याची मागणी केली आहे.
ज्ञानेश महाराव सारखा पाखंडी माणूस प्रभू श्री रामचंद्र यांच्याबद्दल स्वामी समर्थांसंदर्भात अतिशय चुकीच्या पद्धतीने वक्तव्य करतो. त्यांना त्यांची लायकी, त्यांची पात्रता, त्यांची योग्यता, आपले जे जोडे आहेत ते शेणात बुडवून त्यांच्या थोबाडावरती मारण्यासारखी त्यांची योग्यता आहे. आणि सर्व होत असताना दस्तूर खुद्द शरद पवार, छत्रपती शाहू महाराज त्या ठिकाणी उपस्थित होते. ते शरद पवार त्यांचा दुतोंडी चेहरा आहे तो लोकांसमोर आलेला आहे.
आणि एक माणूस व्यासपीठावरनं प्रभू रामचंद्र, समर्थ सगळ्यांचीच शाब्दिक विटंबना करतो आणि उघड्या डोळ्यांनी ही माणसं बघत बसतात. हे काय चाललं काय? हिंदू धर्म शोषिक आहे याचा अर्थ असा नाही आहे कोणी देशाच्या बाहेर जाऊन देशविरोधी बोलतो. देशातलं चांगलं जे आहे ते बाहेर बोलायला पाहिजे, ते सोडून म्हणजे सगळीकडे निवडणूक, नरेटिव्ह, अजेंडा हा धंदा सोडा आता. हिंदू धर्म जागृत आहे आणि सकल हिंदू जर उठला आणि रस्त्यावर उतरला तर तुमची पलटाभुई थोडी होऊन जाईल.
खारेगाव परिसरात राहणारे ज्येष्ठ नेते श्री दशरथ पाटील आणि कुटुंबीय गेले 110 वर्ष म्हणजे 1914 सालापासून घरात गौरी गणपतीची स्थापना करतात. त्यांच्या आईवडिलांनी सुरू केलेला हा उत्सव आहे. तीच परंपरा पुढे नेण्याचं काम समस्त पाटील कुटुंबीय करतात, असं यावेळेस ज्येष्ठ नेते श्री दशरथ पाटील यांनी सांगितलं. साधारणपणे 100 ते 150 लोकांचा हा खारेगाव परिसरातील पाटील कुटुंबाचा गणेशोत्सव आहे. 5-6 दिवस सगळे एकत्र येतात. सकाळपासून रात्रीपर्यंत सगळे एकत्रित असतात. गणेशोत्सवादरम्यान घरात आनंदाचं, उत्साहाचं वातावरण असतं, अशी माहिती नगरसेवक श्री उमेश पाटील, समाजसेविका रचना राकेश पाटील तसंच भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिकेच्या नगरसेविका सौ दर्शना गायकर यांनी ठाणे वर्तमानशी बोलताना दिली. या उत्सवात गणरायाची आणि गौरी मातेची विधिवत पूजा करण्यासाठी लांब लांबून लोक येतात, अशी माहिती देखील यावेळेस देण्यात आली. यावेळेस नगरसेवक उमेश पाटील, उद्योजक जगदीश पाटील, सचिन पाटील, राकेश पाटील, रवींद्र पाटील, जय पाटील, आतिश पाटील, राहुल पाटील, पूनम पाटील आदी उपस्थित होते.
1914 साली प्रथमतः गणपती आणला गेला. तत्पूर्वी गौरीचे आणत होते. आमच्या वडिलांच्या जन्मदिनी 1914 साली हा गणपती साजरा केला. आज 110 वर्ष त्याला पूर्ण होत आहे. हा निश्चित आनंद आहे. एक गोष्ट आहे की या ठिकाणी एकात्मतेचा हा संदेश जातोय. सर्व कुटुंब एकत्र येतात. आज सर्वांच्या मध्ये जे वितुष्ट असतात तेही मिटत आहेत आणि मला असं वाटतं की हा सण खऱ्या अर्थाने प्रेरणा, उत्तेजन देणारा आहे.
हा पाटील कुटुंबाचा आमचा गणपती 100 ते 125 वर्षापूर्वीचा आहे. हा गणपती जुनं घर म्हणजे पाटील वाडा असा बोलायचं आहे. पण आज 10 वर्ष हा आम्ही संपूर्ण कुटुंब, पाटील कुटुंब, 48 ते 49 कुटुंब एकत्र गणपती असतो. आम्ही प्रत्येक कुटुंब वाट बघत असतो. हा पाटील कुटुंबाचा गणपती कधी आनंद नेत असतो. आणि सगळ्यात आनंद म्हणजे आज 5 दिवस हा कुटुंब एकत्र इथे दिवसभर असतो. आमच्या वहिनी असतील, आमचे भाऊ असतील, आमचे पुतणे असतील, आमचं संपूर्ण कुटुंब आज 5 दिवस एकत्र असते.
आपल्या इथे गणपती आणि गौरीचे आज ज्येष्ठ गौरीचे आगमन झालेले आहे. उत्साह तुम्ही पाहतच असाल. आमच्या कुटुंबाची 4 पिढ्यांची ही परंपरा चालू आहे, ज्यामध्ये आम्ही गौरीसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती आणून ही गौराई बनवली जाते आणि गौरीसाठी भक्तिभावाने सर्व इथे एकत्र येतात. कुटुंबाचा उत्साह असतो, पण आपल्या प्रभागातील सर्व लोक इथे फार पूर्वीपासून दर्शनासाठी येतात.
आली आहे माझ्या माहेरी गौरींसाठी, तर मला फार आनंद होतो. मी दर म्हणजे आमचं गौरी बरे पारंपरिक आहे पूर्व म्हणजे वर्षापासूनची, त्याच्यामुळे फार आम्हाला इथे आनंद होतो आणि इथे गावातील सगळे मंडळी येतात चांगला उत्सव आमचा साजरा करतो आम्ही, त्याच्यामुळे फार आनंद वाटतं. आणि इथे आम्ही सगळ्यांना प्रसाद वगैरे सगळे इथे येतात, त्याच्यामुळे फार बरं वाटतं.
ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी सांस्कृतिक विभाग आणि पर्यावरण विभाग आयोजित माझा बाप्पा घरगुती आणि सार्वजनिक गणेशोत्सव सजावटीची भव्य स्पर्धा. रोख बक्षिसं, सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र. सहभागासाठी हा QR code scan करा आणि प्रवेश अर्ज भरा. आयोजक ॲडव्होकेट विक्रांत भीमसेन चव्हाण, अध्यक्ष, ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी. शिवसेनेचे ठाणे जिल्हा ग्रामीण प्रमुख श्री देवानंदजी थळे यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. हा गणेशोत्सव आपल्या आयुष्यात सुखसमृद्धी, समाधान, शांतता, भरभराट, ऐश्वर आणि आरोग्य घेऊन येवो, हीच परमेश्वराच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा सन्माननीय श्री देवानंदजी थळे यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. ठाणे महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते श्री देवराम भोईर, स्थायी समितीचे माजी सभापती श्री संजय भोईर, नगरसेवक श्री भूषण भोईर आणि नगरसेविका सौ उषा भोईर यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणराय आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण करो, हीच परमेश्वराच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा श्री देवराम भोईर, श्री संजय भोईर, श्री भूषण भोईर आणि सौ उषा भोईर यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
Thane जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष श्री अरुण पाटील यांच्या वतीने तमाम भाविकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. हा गणेशोत्सव आपल्या आयुष्यात सुख, समृद्धी, समाधान, शांतता, भरभराट, आरोग्य घेऊन येवो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. पुनश्च एकदा ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष श्री अरुण पाटील यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
तमाम ठाणेकर नागरिकांना गणेशोत्सवानिमित्त श्री केसरी विश्वकर्मा यांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांना सुख, समृद्धी, समाधान लाभो हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा श्री केसरी विश्वकर्मा यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
एकदंताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि.
एकता मित्र मंडळ आयोजित पोखरणचा राजा सार्वजनिक श्री गणेशोत्सव. श्री राम मंदिराची भव्य प्रतिकृती, श्रींची विलोभनीय मूर्ती, प्रचंड रोषणाई. पुनश्च एकदा एकता मित्रमंडळ आयोजित पोखरणचा राजाच्या वतीने तमाम भाविकांना दर्शनाचं आग्रहाचं आमंत्रण. पोखरणचा राजा, जवाहर बाग, वसंत विहार जवळ, ठाणे.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयाची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
वन रुपी क्लिनिक आणि डॉक्टर राहुल घुले यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. हा गणेशोत्सव आपल्या आयुष्यात आरोग्य घेऊन येवो हीच परमेश्वराच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा डॉक्टर राहुल घुले आणि वन रुपी क्लिनिक यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या लक्षावधी शुभेच्छा. खारेगाव परिसरातील समाजसेवक श्री सचिन पाटील यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गणराय आपल्या आयुष्यात सुखसमृद्धी, समाधान घेऊन येवो हीच परमेश्वराच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा श्री सचिन पाटील यांच्या वतीने तमाम गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
सुंदर निरागस हे रूप तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन.
खारेगाव परिसरातील कार्यसम्राट नगरसेवक माननीय श्री उमेशजी पाटील यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या लक्षावधी शुभेच्छा. गणराय आपल्या आयुष्यात सुखसमृद्धी, समाधान, शांतता, ऐश्वर आणि भरभराट घेऊन येवो हीच परमेश्वराच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा श्री उमेश पाटील यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या लक्षावधी शुभेच्छा. माजी नगरसेवक आणि परिवहन समिती सभापती हिरालाल भोईर, किशोर भोईर, हेमेश्वर भोईर यांच्या ठाणे पूर्व कोपरी परिसरातील कुटुंबियांच्या घरी 10 दिवसांसाठी गणेशोत्सव साजरा करण्यात येतो. 1961पासून वडिलांच्या नवसाचा हा गणपती असून सदर ठिकाणी शाडूची मूर्ती प्राणप्रतिष्ठित केली जाते. त्याचप्रमाणे आरास इको फ्रेंडली म्हणजे पानाफुलापासून तयार करण्यात येते. हिरालाल भोईर यांचे मोठे बंधू किशोर भोईर यांच्या निवासस्थानी गणपती बाप्पा विराजमान झाले आहेत. सदर उत्सवाविषयी अधिक माहिती श्री किशोर भोईर यांनी ठाणे वर्तमानशी बोलताना दिली.
हां, मी किशोर रघुनाथ भोईर, राहणार कोपरीगाव, ठाणे, रघुकुल बिल्डिंग. हा गणपती हा 1961 सालीपासून स्थापन केलेला आहे माझ्या वडिलांच्या नवसाचा. आणि आमचं कुटुंब म्हणजे भोईर कुटुंब सगळं एकत्र असतात. 10 दिवस कंप्लीट उत्सव इतका असतो, अख्खं कुटुंब असतं इकडे. सकाळ, दुपार, संध्याकाळ कंप्लीट, म्हणजे जेवण बिणं सगळी असतात तुमच्याकडे आणि आनंदाच पार करतात. की म्हणजे हिरालाल भोईर, हेमेश्वर भोईर, प्रभाकर पद्म भोईर, देवानंद भोईर, परत म्हणजे सगळं कुटुंबच प्रश्न नाही.
राबोडी परिसरामध्ये राहणाऱ्या मिलिंद सुतार यांच्या निवासस्थानी अनेक वर्षांपासून गणरायाचं आगमन होतं. त्यांचे वडील मधुकर सुतार यांनी या उत्सवाला सुरुवात केली. तीच परंपरा पुढे नेण्याचं काम सुतार कुटुंबीय करत आहेत. या गणेशोत्सवाच्या कालावधीमध्ये भजनाचं देखील आयोजन करण्यात येतं. सुतार कुटुंबियांच्या घरी गौरी गणपतीचं आगमन मोठ्या उत्साहाने झालं आहे. वाजत गाजत गौरीचं आगमन होतं. या ठिकाणची गौरीची सजावट बघण्यासाठी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने येत असतात. गौरीचा सण महिलांसाठी उत्साहाचा आणि आनंदाचा सण असतो. त्यामुळे या ठिकाणी चिम्मा फुगडीचा खेळ देखील खेळला जातो. त्यामुळे घरामध्ये उत्साहाचं वातावरण असतं. समस्त मित्रमंडळी आणि नातेवाईक या निमित्ताने एकत्र येतात असं सुतार कुटुंबीय सांगतात.
आली गवर आली, सोन पावली आली, आली गवर आली, सोन पावली आली, गोर.
अंगात न्याऱ्या ढंगात साजन वाल्याली. आली ग गौराई सोन पावली आली, आली ग गौराई सोन पावली आली, आली नटून आली थटून साजन वाल्याली. आली गबर आली सोन पावली आली, आली गबर आली. या सख्यानो या माझ्या गौराईला सजवूया. साडी चोळी पैठणी नथ कंठी हार घालूया. सप्तरंगी फुलाच्या मोगऱ्याची वेणी शोभे तुझ्या गडोईला, शोभे तुझ्या गडोईला. या सख्यानो या अगया सख्यानो या.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे Dadoji Konde stadium, shop number 16, Khatan road, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.